करलोय तुमचं फोटो.
बघायला सांग ना त्यांना इकडं.
इकडं बघा.
तर गाईज आलेलो इथे सरस्वती टेक्सटाईल, आपल्या देसाई गावाला आहे ना, तर तिकडे आलेलो आपण साड्या घ्यायला. घेतल्या साड्या ना, हे बघ ज्योतीने साड्या बघल्या, सगळ्या घेतल्या साड्या दोन चार ना. हा ना बघतो. तर या, या ना, या ना. तर गाईज आलो इकडे सरस्वती टेक्सटाईल मध्ये अं, देसाई गावात. साड्या ना भरपूर साड्या, एक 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 नंबर साड्या आहेत ना, खूप सुंदर सुंदर साड्या आहेत ना. पटकाल तर ना साड्या पण घेतल्या आपण ना. नेक्स्ट टाइम पूर्ण येऊ आम्ही. हा ना, खरंच खूप सुंदर सुंदर साड्या. या इथे नक्की ना एकदा विजिट द्या. अं, तर गाईज खरंच तुम्ही बघू शकता इकडे खूप सुंदर सुंदर साड्या आहेत आणि एकदा या ना, नक्की व्हिजिट द्या इथे ना. स्वस्त पण आहेत ना, मस्त पण आहेत. हे बघा, तर मी ही साडी घेतलंय, ही पण ही पण ही एक घेतले पैठणी. तिकडे लाय, तिकडे उजेड जरा कमी येतोय.
व्हिडिओ बनवतो बघ. असं कर.
असा गेला तो कामातून. तर गाईज घेतलं केस कापायला नाही दाढी करायला नाही. आपला विनय अविबाय
आवी.
लिटिल मास्टर. हे हम्म, पटापट कर चाल.
क्या भाकरी खाली?
माझ्या आजच्या भाकऱ्या खाणार काय पण.
हे बाय, हे बाय, पिऊन येलं की नाही ना?
मग एक एक पॅक पिले, अजून दुसरा पॅक.
टी टिल्लू टिल्लू पिलाय, पिल्लू पे याला कर का.
पिल्लो.
गोलू तयार होत आहे, गोलू बघ याला तयार पटापट बघ.
थांबा फुटत आणि सॉक्स.
आणि गाईज आलो आता दाढी करून आलो आणि होतो आता मस्त आंघोळ बिंघोळ करून मस्त तयार होतो पटकन.
पप्पा, हे बघा, मी सॉक्स आणि लाईट वाली बुटा घालतो.
हा बोल ना. हा लाईटवाली बुटा घाल चाल. नाही सगळा पसारा टाकले आणि बोल.
पप्पा, माझ्याकडे कवडी बुटा आहे ना.
हो, या मग चल. तर अ, सकाळी गेलो तिकडे साड्यांना अ, इथे अ, सरस्वती टेक्सटाईलमध्ये आणि तिथे सगळं सगळे रील्स बनव रील्स बनव म्हणजे बघितलेले त्यांनी रील्स, तर ते सांगत रील्स बनव, पण काही रील्स बील्स बनवले नाही ना. तिकडून आलो ना, आता दाढी बिडी करून आलो ना, आता निघतो कोनगावला.
पप्पा, हे बघा लाईट.
हा लाईट लाईट हे बघा लाईट ना. कोनगावला जातो, तांदूळ जात आपल्या भाषेचे आणि तिथून लगेच जाणार अं, दीपिकाचे तांदूळ आहेत, तिथून जाणार मयुरीकडे हल्दीला, अं, पिशवलीला ना. आपण मग तिथे कर काय करणार,
नंतर
मजा करणार. अरे जेवणार ना, मजा करणार.
हा.
तर काही नाही काहीच फायनली रेडी झालो आणि निघालो आता मी. या ट्रॅफिकने वाट लावले. तर काही पत्रीपोळा भरपूर ट्रॅफिक लागली, बघू शकता तुम्ही. आणि आपला रेल्वे ना भाऊ कवा काय ट्रॅफिक.
म्हणजे पाणीवाली पाहिजे पाणी. Thank you. हे आपला आईस्क्रीम आला.
गेलू तुळशीबाईला बिरदना बांधित, तुळशीबाईला बिरदना बांधित.
का पाहिजे
मंजुला काही साठी ते अजून मंजुला काही साठी लाडके लाडके नातीला नाती लाडके नातीला मंदी.
कर नाही तुमचा फोटो.
बघायला सांग ना त्यांना इकडं.
इकडं बघा.
कुठे कुठ काय बघू? ओ my God, मेंढा. हे एक कापायचा, हे दोन कापायचे. मजा गोलू. हे न्यायचं का आपल्याला? हा नाही, ते कापायचं ते.
मागचा फोटो काढ तुमचा. थांबा ना,
तुम्ही नीट बसा, बरोबर आहे त्याचा पण. तुम्ही नीट बसा. तुम्ही जेवल्या पण आईस्क्रीम खायला. Thank you thank you thank you thank you thank you. थांब घरी थांब. ये ये राहू दे, व्हिडिओ व्हिडिओ. तर काही बघू शकता तुम्ही, सगळी बसल्या. पोचली पोचली भावना पोचली आम्हाला. ब्लॉग करता हो. तर गाईज निघतो इकडून आणि जातो आता पिशेवलीला मस्त हळदीला. चले बाबू, ए पिल्लू, ए पिल्लू पिल्लू, ए पिल्लू पिल्लू, ए म्हणजे पिल्लू पिल्लू. चला बाय.
आता. तर काही जस्ट पोचलो इकडे हळदीला. बघा.
ओ भाऊजी बोला.
तर काही बघा आमची नवरी एक नंबर तयारी झाले. खरंच खूप भारी दिसते. फोटो काढा ना एक. आम्ही आज तिकडे भेटलो पहिला, आता परत इथे भेटतो.
अरे ते कुटुंबांच्यानीच खायचं असं कसं नाही सगळ्यांना.
हे बघा काय भेटलं मला, तिरापणी. बघा किती तिरापणी आणलंय.
छोट्या.
आपला स्पेशल मेनू काय माहिती काय? तर काहीच घेतो स्पेशल. बघा काय आलं आपल्याला, नल्ली. नल्ली भेटली, नल्ली एक नंबर. थोडा थोडा, बस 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 बस. ए चला चल चाललो. तर गाईच झाले हळद्या झाल्या, हळदीवरून निघालो आता घरी ना. बाबा पण चालले ते बघ. नाही इथे तांदूळ होते कोणाचे तरी, काय माहित. अं, मी चाललो आता घरी. मस्त आहे. हे बघ आमची नवरी, ही कोमल. कोमलने दोन किलो चिकन खाल्ले एकटीनेच. हा चार पाच जणांचं एकटीच जेवले कोमल.
बोल ना.
जेवलो मी पण, एक नंबर जेवला.
का पाऊस झाला, जेवण नाही आला.
असं जेवलो मग. अरे तिथे भाजी होती.
बरं रे, मी इथे चिकन.
नाही रे, मी इथे जेवलो आपल्या याला. ए रीना चल जेवायला चल. अरे बाबा जेवलो.
नानी आवाज देते तुला.
ए राणी चल जेवू चला. ती कुठे गेली भावना? कुठे गेली भावना? ये झाले जावा, चला चला लवकर लवकर चला. चाल करी ना. ए बाला बा- हो हो हो, तिला बोलू जावला, बोलू जावला बोलो. तर गाईज झाला जेवण सगळा. बघा इकडे मस्त चाललंय सगळा. बोले बाई जेवण आहेत भावना भावना जेवण. तर काही आमची वकील वकील साहेबा तिचा फोटोशूट चालू आहे बा इथं. तर काही तांदला ना आलतो ना इकडे, तर हे बघ आमची वकील वकील साहेबा भेटले इथं लगेच आम्हाला. आणि क- किती फोटो काढले तुम्ही?
मी जास्त नाही काढले, थोडेच काढले.
आ हा काय नाही, या- इकडे इकडे सगळे फोटोशूट आहे चाललो बिट्टू. हा तो आतर तिकडे.
आता दादा.
नमस्कार, तुमच्या इकडे होते मा- हो माहित आहे ना, माहित आहे, भाऊजीची ओळख आहे ना. झाला जेव जा ना.
हो.
तर आता बाई टाइम जेवतो जेवतो यो याला सांगला इथं जेवतो इथं नाही जेवय. थांबणार रे बाबू, लगेच नाही. तर गाईच हे बघ बोलून आज जेवले ना, जेवायला घेतले बघ. बघ नाटका करतो बघ. आता आता वाजल्या किती बघ.
I am sorry boy.
अथर्व दरवाजा लाव. वाजले किती बघ. ए रिमोट काढा नाही बघ, बारा वाजले तरी जेवता अजून. अं, तर गाईच खरंच अं, भरपूर उशीर झाला आणि आज सकाळपासून फिरत होतो. ब्लॉग छोटासा काढला. तांदूळला तांदळाने गेलो, तिथून हळदीला गेलो, पण आपल्या इथे बाजूला पण तांदूळ होते, तिथे पण गेलो आणि तिथून आता घरी आलो. आणि एवढंच मी आता थांबतोय, कारण उद्या वगैरे सकाळी सकाळी मला जायचं आहे एक कार्यक्रम एक मेचा, त्याच्यासाठी लवकरच अं, जवळजवळ सहा वाजता उठायचं आहे ना, त्याच्यामुळे मी आता झोपतो. Good night, bye.